सांगायचं आहे, महाराष्ट्राचा मेळघाट हा जो भाग आहे, दोन तालुके येतात, त्यातली जवळपास साडेतीनशे गावं आहेत धारणी आणि चिखलदरा या दोन तालुक्यातली. ती आदिवासी बहुल तालुके आहेत हे. आणि दरवर्षी तिथं जसं बालमृत्यूच्या घटना गेले अनेक वर्ष महाराष्ट्रातल्या या भागातल्या चर्चेत राहतात, त्याचबरोबर दरवर्षी एक तरी बातमी अशी येते की डंबा दिल्यामुळे बाळाचा मृत्यू झाला. या भागामधल्या आदिवासींमध्ये एक प्रथा प्रचलित आहे, ती म्हणजे लहान मुलाची तब्येत चांगली नसली तर छोटं खुरपं किंवा ज्याला दराती असं म्हणतात ते ते तापवायचं आणि बाळाच्या पोटावर चटके द्यायचे, त्यांनी ते बाळ बरं होतं अशी समजूत आहे. आणि म्हणजे प्रत्येक अंधश्रद्धा असते ती कॉप्ट करून घेत असते माणसांना, सगळ्यांनाच ती आपली म्हणजे कुठलीही व्यवस्था चालू राहण्यासाठी ती एजंट बनवत असते अनेक समाज घटकांना. तसं सगळ्यात यातली भयावह गोष्ट म्हणजे भगत हा सल्ला देतो आणि त्या बाळाची आई आणि आजी हे चटके देतात त्या बाळाला. तर इतकी दरवर्षी एखाद्या मुलाचा जेव्हा मृत्यू होतो या घटनेने तेव्हा याची चर्चा होते आणि नंतर समाज हे विसरून जातो. तर आम्ही ठरवलं होतं की आपण यामध्ये काहीतरी हस्तक्षेप करायचा. यावर्षी जेव्हा एका सत्तावीस दिवसाच्या बाळाच्या पोटावर सदुसष्ट चटके दिले आणि ते बाळ ॲडमिट झालं, तेव्हा आम्ही ठरवलं की आपण आत्ता यावेळेस हस्तक्षेप केला पाहिजे. आणि महाराष्ट्राच्या आरोग्य सचिवांशी बोललो, त्यानंतर कलेक्टर अमरावती आणि अमरावतीच्या सी ओंशी बोललो, अनिसच्या आणि डॉक्टर नरेंद्र दाभोलकरांच्या नावामुळे हा सगळा ॲक्सेस खूप सोपा झाला.